कृपापूर्ण नेत्रस्वामींचे मायेने भरलेले, भक्तांच्या भेटीसाठी दिसतात आसुसलेले. चेहऱ्यावरचं तेज पाहून भान हरपते, स्वामींचरणी मन सहज दृढ होते. क्षणोक्षणी वाटे स्वामी नामाचा आधार, स्वामी संग धरता कोण राहील निराधार, कोण राहील निराधार. बंद केले नयन माझे चित्तरूप बघुनी तुझे, स्वामी तिन्ही जगाचा तू मायबाप आहे जनाचा. जाणले समर्था तुम्ही माझ्या मनीचे भाव, म्हणून ओठावर असते केवळ श्री स्वामी समर्थ हे नाव. सहमत असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि स्वामी नामाचा जयघोष करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, तुझ्या सर्व प्रयत्नांची परतफेड आता होणार आहे. तू जी अपेक्षा सोडून दिली होतीस तीही आता पूर्ण होणार आहे. हा माझा संदेश तू शेवटपर्यंत ऐकून घे. हा व्हिडिओ तू टाळू नकोस, कारण देव तुला काहीतरी आश्चर्यकारक सांगत आहे. या आठवड्यात तुमचे आयुष्य पुढे चांगल्या मार्गावर जाणार आहे. या प्रवासात तुम्ही एकटे नाही आहात बाळा, देव सुद्धा तुमच्या पाठीशी आहे. जास्त विचार करू नका, कारण लवकरच तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. सहमत असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि लव्ह you God असे टाईप करा. जेव्हा आपण देवाची प्रार्थना करतो तेव्हा आपल्याला एक पॉझिटिव्ह एनर्जी मोठ्या प्रमाणात मिळत असते. देवाच्या शक्तीला कुठलीही कोणतीही मर्यादा नाही, त्या शक्ती अमर्याद प्रमाणात असतात. देवाची प्रचंड शक्ती आपल्यासोबत नेहमी असते आणि हीच दैवी शक्ती आपल्याला प्रत्येक संकटापासून वाचवत असते आणि आपल्याला त्या संकटांना सामोरे जाण्याचे बळ देत असते. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. तुमची सर्वात मोठी कठीण इच्छा आज स्वामी माऊली पूर्ण करणार आहेत. तुम्ही जर स्वामींवरती विश्वास ठेवत असल्यास स्वामी आई मी तुझेच बाळ आहे असे टाईप करा. स्वामी शक्ती ही नेहमी आपल्यासोबत कायमच असते, आपल्या प्रत्येक संकटांचा सामना करत असते. त्यासाठी फक्त आणि फक्त आपला आपल्या स्वामींवरती विश्वास असायला हवे. कितीही मोठे संकट आले किंवा अडचण आली तर त्यावेळी आपण शक्य असल्यास स्वामी महाराजांचे नामस्मरन करावे. आहे त्या परिस्थितीत त्यांचे श्री स्वामी समर्थ हे जप करावं.
स्वामींना अंतर्मनापासून हाक मारा, स्वामी नक्कीच 100% आपल्याला योग्य तो मार्ग दाखवतील, योग्य ती दिशा दाखवतील आणि त्या आलेल्या संकटांचा अडचणींवर मात करण्यासाठी बळ नक्कीच देतील. त्यासाठी फक्त आपला स्वामींवरती प्रचंड विश्वास असायला हवा. सहमत असाल तर स्वामी माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. बाळा, देव महान आहे. त्यांची शक्ती आणि प्रेम आपल्याला चांगले जीवन जगायला प्रेरणा देतात. ते सर्व सृष्टीचे संचालक आहेत, ते ब्रह्मांड नायक आहेत. म्हणून तर त्यांना ब्रह्मांड नायक म्हणून संबोधले जाते. जर तुमचाही या ब्रह्मांड नायकावरती विश्वास असल्यास माझे देव माझे पाठीराखा असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. तुम्हाला स्वतःला कळत नाही इतके तुमच्या मनात काय आहे ते आपल्या महाराजांना समजते. नामस्मरन करताना जरी आपण त्यांना पाहत नसलो तरी आपल्या हृदयात ते कायम आहेत. त्यामुळे आपल्याला दुःख देणारे जगात कमी नाही हे जितकं शक्य आहे तितकंच सत्य हे आहे की आपल्याला आईच्या मायेने जवळ घेणारे आपल्या स्वामींशिवाय कोणीही नाही. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. जेव्हा जेव्हा तुम्हाला आयुष्यात स्वामींची गरज असेल तेव्हा तेव्हा तुमच्यासाठी ते नक्कीच धावत येतील. तुमची खरीखुरी श्रद्धा योग्य ठिकाणी असेल तर पाषाणाला सुद्धा दैवत्व येते. तुम्ही आयुष्यात किती आनंदी आहात हे महत्त्वाचं नाही, तुमच्यामुळे किती जण आनंदी आहेत याला जास्त महत्त्व आहे. नको हो उदास, मी आहेच तुझ्या आसपास, डोळे बंद करून कर आठवण, बघ मीच आहे तुझा विश्वास. असं म्हणतात की काळजी करणारी माणसे मिळायला भाग्य लागतं आणि ते माणसं आपल्या आयुष्यात आहे हे समजायला जास्त भाग्य लागतं. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, ज्या वेळी तू जाशील काळोखात त्यावेळेस तुझी सावलीही सोडेल साथ. तू घाबरू नकोस, स्वामीच पकडतील तुझा हात. कारण स्वामी माऊलींचा आधार असला की आयुष्यात कोणत्याही संकटाला सामोरे जाण्याचं बळ मिळतं आणि आशीर्वाद असला की कोणत्याही कार्यात विजय हा आपलाच असतो. शुद्ध अंतकरण ठेवून नाम घेतले तर भगवंताच्या कृपेचा अनुभव येईल. नामानेच अंतरंग शुद्ध बनते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
या जीवनात काही वेळा नियती तुम्हाला मुद्दाम अनपेक्षित अडचणीत अडकवेल, ते फक्त तुम्हाला दाखवून देण्यासाठी की आपलं कोण आहे आणि परकं कोण. त्यामुळे आयुष्यात नेहमी समाधानी राहा, अपेक्षा कोणाकडूनही ठेवू नका. तुम्हाला लागलेले कोणतेही व्यसन सोडा, म्हणजे तुम्हाला शांती मिळेल. मी सगळीकडे आहे बाळा, मी कणाकणात व्यापून आहे. मीच पावन आहे, मीच जल आहे, गगन मीच आहे, अक्कलकोटातही मीच आहे, कैलास पर्वतावर मीच आहे, दोन्ही ध्रुवांवर मीच आहे. कारण मी कुठेही गेलेलो नाही आणि जाणार सुद्धा नाही. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. विश्वास असल्यास स्वामी माऊली माझ्या पाठीशी असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी हारलेलं मन जागृत होत असतं. प्रेमाचा अर्थ कोणाला शोधणे नसून त्यांच्यात हरवून जाणे असा आहे. त्यामुळे प्रेमात त्याग करावा लागतो. प्रेम हिसकावून घेण्याने किंवा मागितल्याने मिळत नाही. कोणत्याही व्यक्तीशी तुम्ही जास्त जीव लावू नका, कारण व्यक्तीही दुःख देणार. आणि माऊलींना जर तुम्ही जीव लावला, या ब्रह्मांड नायकाची जर तुम्ही हात पकडला तर तुम्हाला माऊली कोठेही सोडून जाणार नाही आणि तुमच्या बंद नशिबाचे द्वार स्वामी माऊली उघडतील. त्यामुळे मनुष्याच्या परिणामाचे चिंता न करता स्वतःचे कार्य तुम्ही करत राहा आणि सर्व काही गोष्टी महाराजांवरती सोडून द्या. मन शांत ठेवा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.